Finally आतमध्ये एंट्री करतोय.
वाईब घेतली आणि आता निघालो.
कसलंय बाबा, एक नंबर.
एक नंबर.
एवढं एक्सपेक्ट नव्हतं केलं, कसलं अनएक्सपेक्टेड आहे ना. मजा आली ना. परत काय तो भेटत नाही. एवढा एवढा एवढी व्हायब्रेट होत आहे त्या पूर्ण, म्हणजे जमीन इथपर्यंत आम्ही चाललोय. तो बघा, तो स्टेडियम तिकडे आहे, तरी व्हायब्रेट होत आहे.
पाच सेकंदाचा फरक आहे. गेली.
तो मॉल ऑफ कतार दिसला.
नाही दिसलं, दाखव.
हे बघ. नमस्कार मंडळींनो, मी जयेश आणि उतू मागे. तर आम्ही आलो आहे एका इव्हेंटला आलो आहे इव्हेंटसाठी. आणि इव्हेंट म्हणजे हे काय म्हणजे अनएक्सपेक्टेड आहे आमच्यासाठी. कारण का माहिती आहे, <laughs> ट्रॅव्हिस स्कॉट जो आहे त्याचा इव्हेंट आहे, लाईव्ह कॉन्सर्ट आहे, त्याच्यासाठी आलो आहे. इंडियामध्ये जे Coldplayचं झालं होतं कॉन्सर्ट, ते मला अटेंड करायचं होतं, बट ते काही करता आलं नाही. चला, इकडे ट्रॅव्हिस स्कॉटचं आहे म्हणून त्या कॉन्सर्टचे तिकीट मिळाले आणि ते कोणामुळे कोणामुळे मिळाले त्यांचं आम्ही धन्यवाद करतो.
मिळालं.
अभिजित पाटील म्हणून आहेत, तुम्ही त्या आमच्या व्हिडिओमध्ये त्यांना पाहिलं असेल, आई जेव्हा आली होती तेव्हा, तर त्यांनी आम्हाला हे तिकीट अवेलेबल करून दिलेत. तर एक लाईव्ह परफॉर्मन्स म्हणजे हा इंटरनॅशनल स्टार आहे, त्याचं बघायचं होतं म्हणून आम्ही चाललो आहे. पहिल्यांदाच हा एक्सपिरियन्स असेल माझ्यासाठी आहे आणि उतूसाठी सुद्धा आहे. सो चला दाखवतो. आज सुरुवात कर केले तर खरी.
आणि हे पूर्ण जे कॉन्सर्ट आहे ते फुटबॉल स्टेडियममध्ये अरेंज केलं आहे आणि पब्लिक काही एवढं वाटत नाही आहे, कारण खूप महाग आहे तिकीट. हे Starting price two hundred riyal into twenty four करा, जे जे काही येतील ते बघा त्याच्याकडे. ओके, म्हणजे जास्त नाही आहे, ऑलमोस्ट पाच सहा हजार रुपये, पाच हजार रुपयापर्यंत आहे एक प्राईस. सो त्याच्यासाठी चाललो आहे मी. चला आता घेऊन जातो तुम्हाला, डायरेक्ट तिकडेच भेटतो. समोर उघडताच ते स्टेडियम आहे आणि पब्लिक काय एवढं खास दिसत नाहीये. सिक्युरिटी आता टाईट आहे. जाऊया, जर समजलं तर तुम्हाला सांगू, शेअर करू काय डिटेल्स आहेत त्या. आणि हा इकडे मॉल ऑफ कतार आहे, खूप मोठा मॉल आहे आणि मेट्रो त्या पूर्ण मॉलमध्येच येते. आणि हा स्टेडियम स्टेडियम रिलेटेड सांगायचं, आम्ही मागे फुटबॉलची मॅच बघायला आलो होतो इंडियाची. जर तुम्ही आमच्या मागच्या व्हिडिओज बघितल्यात तर तुम्हाला हे स्टेडियम दिसेल आणि स्टेडियमचं माहोलसुद्धा फुटबॉलचं मिळेल तुम्हाला बघायला. पब्लिक आहे, एक्सायटेड आहे, <laughs> बट जेवढा पब्लिक मला असं वाटत नाही जेवढं पाहिजे तेवढं तेवढं आहे असं वाटत नाही. तरी पण जाऊया आपण, मजा करू अंदर आतमध्ये जाऊन. तिकीट दाखवायचं, हे बघा दोहा कतार, हे सोळा तारखेची वेळ व्हिडिओ आहे आपली. मॅक्सिस्कोच काय, आणि हे आमचं तिकीट. चला ब्रॉन्झ आहे, जे भेटलं तिकडे जाऊ आता आपण. आणि ते चेक इन आहे आणि आता आम्ही लाईनला उभे आहोत, बघू. मंडळीनो, मी आतमध्ये आलो खरं. <laughs> उतवा तुला काय काढायला सांगितलं? पाणी ना, मग काढलंच फक्त बॉटल गेली. चला जाऊया आतमध्ये, कारण चेकिंगला आहे ना पाणी आतमध्ये घेऊन नाही देऊन देतात कोणती.
त्याने कसं घेतली मग?
ते इकडे त्यांनी घेतलंय एम्प्टी बॉटल. सो पाणी का आम्ही पियालात आणि बाकी हिची एक फुल बॉटल होती उतूकडे, मग ती फेकावी लागली.
आणि हिच्याकडे खायचंय ते काय करायचं?
मग <laughs> खायचं म्हणजे ती घेऊन आले खादीला तिच्या बॅगेत.
तवलला जाऊ दे. भूक लागते.
आणि हे स्टेडियम कुठेही राहो, बट आपल्यातलं जे मिडल क्लास पण आहे, जे आपलं मध्यमवर्गीय, ते कुठेच
कोणाचा नसेल भेटला.
मध्य आपलं मीडियम क्लास कुठेच आपण विसरायचं नाही की आपण मध्यमवर्गीय आहोत. सो चला खादीला आपण बाहेरूनच घरातनच घेऊन येतो आणि इकडे खातो. इथे कोण गेलो, एवढा खर्च कोण करतोय?
कॉस्टली असतं.
हम्म, चला जाऊया आतमध्ये आता. हे स्टेडियम काय बोलतात, काय बोलतात
मला लाज वाटत होती.
का चॉकलेट
चॉकलेट बिस्किट.
<laughs> एंट्रन्स आहे सोळा नंबर आणि आमचा आहे एकोणतीस, म्हणजे तिकडे खूप पुढे चालायला जावं लागेल. आणि स्टेडियम दाखवायचं झालं तर हे बाहेर पहिलं डेकोरेट म्हणजे जाळी बांधले त्यांनी, प्रोटेक्शन आहे पूर्ण.
प्रोटेक्शन आहे पुरा.
आणि आतून म्हणजे ते चालू आहे, आतमध्ये पूर्ण स्टेडियम आहे. फुटबॉलचं थ्रिल अनुभवायचं असेल इंडियाची मॅच तर आमच्या हँडलवरती आहे अकाउंटला, तुम्ही बघू शकता.
जी वन साइड मॅच झाली होती.
हो, इंडिया हारली होती तेव्हा. आता परत आहे इकडे नेक्स्ट इयर. इकडं बघतो त्या साईडला पूर्ण हे स्टेडियमचं आहे, अल अल रयान स्पोर्ट्स क्लब. एकदम क्लास आहे ना. चला, आपलं बावीस आलंय, बावीस नाही आपलं एकोणतीस आहे. फायनली भेटलं ट्वेंटी नाईन आणि आम्ही चाललो आतमध्ये.
दम निघाला. चालून चालून.
फायनली आतमध्ये एंट्री करतोय. मंडळी नो मी आणि पब्लिक थोडा कमीच आहे, थोडा नाही जास्तच कमी आहे, जेवढं एक पाहिजे तेवढं नाहीच आहे. आणि खाली तो पब्लिक एवढा सगळा. मंडळी नो आलो, दोघं बसलोय, खाली आहे पूर्ण, एवढं काय फुल नाही आहे.
हो, खाली.
आणि जे होणार आहे ते तिथे आहे, पकड. हो, उभे राहायचे पण वेगवेगळे तिकीट आहेत. म्हणजे आपण आता दिले दोनशे रिया, दोनशे रिया, दोनशे म्हणून वरती बसलोय, नंतर खाली ते वेगळे आहे, म्हणजे तीन चार कॅटेगरीमध्ये आहे.
हम्म. हे बघ, एक, दोन, तीन.
तीन चार, हा एक दोन तीन चार, चार कॅटेगरीमध्ये उभे राहण्याचे, प्लस ते आतमध्ये उभे आहेत ना ते वाले, ते ते वेगळे आहेत, हे इकडे वेगळे आहेत, then इकडे बसलेत वेगळे. नुसतेच वरडतायत, आला की नाही माहिती नाही. तुमच्यासाठी प्राइजच घेऊन आलो. हे बघा, व्ही आय पी आहे ते दोन हजार रियालला आहे, ओके. आणि गोल्ड त्याचं five nine five, then three nine five म्हणजे चारशे, then दोनशे पंच्याण्णव, then एक दोनशे रियाल. म्हणजे आम्ही इथे आलोय <laughs> दोनशे मध्ये, then दोनशे पंच्याण्णव म्हणजे ते खाली आहेत, ते स्टँडिंगवाले ते समोर आहेत ना ते. त्यानंतर अजून एक आहे ते वेगळीकडे आहे. असे तीन चार ठिकाणी इव्हेंट होता आठचा, आता वाजलेत साडेआठ, तरी काय भाऊ आलाय नाही अजून. भाऊ कुठे राहिला देव जाणे. आम्ही वैतागलो, कंटाळा आला आम्हाला. चला हे बघा, पब्लिक तर फुल झालंय ऑलरेडी, म्हणजे आलाय पब्लिक, स्टेडियम पण फुल होतंय.
फक्त भावा भावाची येण्याची वाट बघतोय सगळे, बस कधी येतंय असं झालंय. काय बोलतोय तू?
कुठे राहिलाय तर डोळे दुखायला लागले बरोबर.
ओ असा पडलाय कुठं अजून पडलाय तो.
नाही तर काय,
<laughs> वैतागला आम्ही, तो काही यायलाच मागत आहे.
मग जाऊ आम्ही झोपेच्या कोपऱ्यात.
कुठं राहिलाय कुठं ट्रॅवसा, कुठं आहेस तू, ये लवकर. धूर तर काढलं नाही, आता भाऊ येत आहे वाटतं, कुठं तरी बाहेर पडल बघा आता. तू आलाय वाटतं, येतय भाऊ. लाईट तर घालवले नाहीत. भाऊ काय आमचा अजून ये नाही, बट ही उतूच इथं चाळे चालू आहेत काहीतरी. भाऊ ये लवकर, कधी येशील रे? वैताग आला तिच्या आईला, तो येईच नाही. हे हिचं काय भलता इथं फालतू चालू आहे. कसा
असा असा
असा असा आला.
पाय खाली बघ. मधून आरामात सुट घरी आला असता.
गु खाल्ला आणि हा इथं आलाय बघायला. अरे तो येत नाही, दीड तास गेला. आज मी ऑफिसला गेलो होतो, ऑफिसमध्ये म्हणजे असं काम होतं म्हणून ऑफिसमधून अर्धवटून मी आलो का तर इथे यायचं आहे. हा झाला साडे नऊ झाले, आठचा चालू होणार होता, साडे नऊ झाले तरी येई नाही तो. ते गु खाल्ला आणि आलाय. तुला मजा आली असं.
मला कंटाळा डोळे दुखायला लागले.
<laughs>
तो धूर पण संपला.
दूर पण संपला, बट काही येई नाही तो. आय नाही करून तर पब पब्लिक फुल झालाय, पॅक झालाय हा.
साडेनऊ झाले, दीड तास.
म्हणजे पहिला आलो तेव्हा काही एवढा दिसत नव्हता, बट आता कारण वाजलेत साडे नऊ, तर पब्लिक कंटाळून ते बघा तिथं झोपलेत अर्धी, काय बसलेत खाली बसलेत, करतील काय, कुठं येईच नाही तो भाई. आलोय, मूड तर नाही आहे, जायचं मन झालाय, बट आता एवढा आलोय, थांबलोय दोन तास, म्हणून अजून बोलतोय अरे एक तास वाट बघू, नाही आला तर निघून जाऊ आपण ना. <laughs> काय बोलतोय? आला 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 आला, गेला गेला गेला. अरे तो येतच नाही, लोकांनी मोबाईल चालू करून ठेवले नाहीत, मग तो येईच ना. आणि ही लोक मधीत मधीत धूर सोडतात, ते एक्साइटेड होतात, ओ आला आला आला, मोबाईल बंद चालू केले, परत घे यायला. <laughs> कोण ना आता तसंच चालू आहे इथे नुसतं.
Three twenty Before the show starts, open that shit. Three twenty Before the show starts.
बाप आहे बाप्पा, क्लास, मजा आली. बस जा जा.
There's been reports of an escape at the circus. You should be expecting visitors soon.
जाऊया आपण, दोन तीन फोटो घेऊया आणि जाऊया. याला चल गप्पा आता.
सिंगर.
चलो मित्रांनो, जाऊया, कंटाळा आला, बस झालं.
हो, मजा आली होती. एवढा अरे कसलाय ते, कसलाय बाबा, एक नंबर.
वाईब घेतली आणि आता निघालो. एक नंबर.
एवढं एक्सपेक्ट नव्हतं केलं, कसलं अनएक्सपेक्टेड आहे ना, मजा आली ना भावांनो. कसला आहे ते बाबा, आईला साऊंड सिस्टीम त्याचं तो काय बोलतोय ते तर काय समजत नाहीच आहे, बट साऊंड, अबे डीजे बाबा पागल सा कसला आवाज आहे ते.
सिस्टम हलवून टाकते. पण साऊंड ना एक कुठून
चला आता कुठून आपल्याला बाहेर जायचंय हे लोक दाखवतील, बट मजा आली यार.
ट्रेन सिग्नल तर ह्या साईड.
असं मी म्हणजे काय बोलतात ते, पहिला एक्सपिरियन्स होता बट क्लास होता.
ह्याच्यात बस तू.
परत आता कधी असेल तर येणार, नक्की येणार. फक्त थोडंसं टायमिंग गेलं, म्हणजे टाइम थोडंसं लेट आला तो म्हणून. Which side this one going outside. कान दुखायला लागले एवढा बाबा, ते साऊंड सिस्टम स्ट्रॉंग आहे,
पूर्ण व्हायब्रेट होत आहे.
पूर्ण तो स्टेडियम व्हायब्रेट व्हायला लागलाय. चलो मित्रांनो, बट मजा आली. ओके, <laughs> क्लास होता ना, कसं वाटलं, मजा आली?
वाईब वाईब मस्त.
पहिल्यांदाच गेलो होतो, बस बघितलं आम्ही हे लोक, पहिल्यांदाच आमचं एक्सपिरियन्स होतं, बट क्लास होता. आता कधी परत कोणाचं असेल ना नक्की येणार आम्ही. मी तर येईन, इथं काय माहिती नाही. चला जाऊया आता. आता हे हे तर सगळं इंग्लिश होतं का कॉन्सर्ट. जर आपलं मराठी हिंदी कॉन्सर्टला काय मजा येत असेल ना, अरिजित सिंग, अरे आता जरी इकडे जर झालं ना कोणाचं हिंदीमध्ये कॉन्सर्ट, नक्की जाणार मी. मजा येते बाबा.
<laughs>
<laughs> पहिला आम्ही जेव्हा बसलो होतो कंटाळा आला होता, बट तो आला आणि बाबाजी सुरुवात केले, अजून इथपर्यंत आम्ही थोडं चालवलं तरी व्हायब्रेट होतंय.
अजून इथे इथे आम्ही चालत आलो, इथे व्हायब्रेट होत.
म्हणजे आतमध्ये कसली साऊंड सिस्टम म्हणजे ती स्ट्रॉंग असेल, फुल व्हायब्रेट होतो यार. परत काय तो भेटत नाही एवढा एवढा एवढी व्हायब्रेट होत आहे त्या पूर्ण, म्हणजे जमीन इथपर्यंत आम्ही चाललोय. तो बघा तो स्टेडियम तिकडे आहे तरी व्हायब्रेट होत आहे. कान सुन्न पडलेत अजून, काहीच म्हणजे कानात काही कळत नाहीये. आणि मॅडम अजून बसायचं आहे तिथे. अरे माणूस वर जायला येईल तरी याला अजून तिला ऐकायचं आहे. काय कळलं? काय कळलं तर काही नाही, बस फक्त वाईट म्हणजे असे डीजेचा साऊंड तो बेक म्हणजे असा सुन कर्कश आवाज ना. बाकी काय होतं, बाकी काय होतं?
वाईब वाईब वाईब.
एक तर तो बोलतोय तो काय कळत नाहीये तिथं, म्हणजे दुसरा असा किचलतोय, त्याच्यापेक्षा साऊंडचा आवाज जास्त आहे.
ते साऊंडने त्याचा आवाजच.
बट मजा आली यार. तो आपण परत चला, आज तुम्हाला हा सुद्धा आम्ही एक्सपिरियन्स दाखवला आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून.
हो, आवडला असेल तर लाईक करा जरूर.
आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईबसुद्धा करू शकता तुम्ही आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवू शकता, जेणेकरून आता थोडंसं आपलं व्ह्यूज म्हणजे काहीच गायबच झालेत, कारण आपण अपडेटेड नाही आहोत डेली. आता पहिल्यासारखे ब्लॉग नाही टाकत आहे. मग हप्त्याला एक व्हिडिओ टाकतोय, ते पण असे आम्ही शूट करायला आलो तर. आज बघा मी ऑफिसमध्ये जाऊन इकडे आलो होतो. सो बघू परत आम्ही आता जसं टाईम मिळतोय तसे बनवतो व्हिडिओ. आता गावी गेलो की ते कंटिन्यू होऊन जाईल, बट बघू तोपर्यंत तुम्ही सपोर्ट तर जर आपला जो चॅनल आहे त्याला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. काय होतो, चला जाऊया आता तिकडे
हम्म. तर हे आहे मॉल ऑफ कतार आहे.
मॉल ऑफ कतार. इथे आम्ही आलोय नाही अजून,
हा, ह्या मॉलमध्ये जायचंय आम्हाला. बघू आता कधी टाइम मिळतो तेव्हा येऊ.
एक दिवस येऊ इकडे.
हम्म.
हा पण मॉल भारी एक नंबर आतमध्ये दिसायला, डेकोरेट एक नंबर केलाय.
आतमध्ये काय माहिती, मी तर काही गेले नाही. साहेब जाऊन आलेत आमचे, तर बघूयात कधी जायचं इथे.
येऊ आपण. हे फक्त थोडंसं फिरवून पाठवतायत मेट्रोसाठी, कारण आमच्याकडे नाही गाडी, सो आम्ही काय मेट्रोने जातो येतो.
हम्म.
सो मेट्रो तिकडे आहे, मग आम्हाला थोडंसं फिरायला झालंय.
आम्हाला मेट्रोने जायचंय आता.
हम्म. आणि मेट्रो टॅक्सीसाठी ह्या लोकांनी सेमच ठेवलंय, म्हणजे तिथं बाहेर पडायचं.
चलो. हा, तिकडे ते दिसत असेल, एकदम लांब आहे.
सो आम्ही बघा मेट्रोने आता काय दोन रियालमध्ये म्हणजे चार रियालमध्ये कॉन्सर्ट पाहिला. खायला काही घेतलंच नाही, खायला ओतून आणलं होतं. आणि त्यामध्ये पण <laughs> ओतूची जेव्हा चेकिंग झाली आतमध्ये काय आणू नाही शकत, बट तिथे बा एकाने ओके घेऊन जा बोलला आतमध्ये.
माझा चेहरा बघून असेल.
चेहरा <laughs> चेहरा बघून बोलतोय, ते बोलले जा घेऊन आतमध्ये.
<laughs>
मग नशीब बोललो, नाही तर आतमध्ये हा
जेंट्स होता ना ते सिक्युरिटी मध्ये, तो बोलला नाही तर नसता घेऊन दिला.
घेऊन जा. आणि आतमध्ये बाबा एवढं महाग आहे, पंचवीस रियाल जी गोष्ट दोन रियालला मिळते ती पंचवीस रियालला ते लोक विकतात.
हम्म. खूप महाग आहे.
सो चला जाऊया आता ते
बाटल्या आल्यात ह्या लोकांच्या.
परत.
चलो,
जर व्हिडिओ आवडली तर please like, share and subscribe करा.
सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
तुर्तास बाय. पोचलो फायनली आणि थोडंसं फ्रेश झालो आणि वाट बघतोय आता उतूजी. हे मेट्रो स्टेशन आणि हा मी मेट्रोने जाऊ घरी. अर्धा तास जाईल आम्हाला इथून.